गर्दीत कीर्तन करायची सवय नाही, मला शांत कीर्तन करायची सवय. हम अपने मस्ती में जीते हे ए, आपल्या आनंदात आपला परमार्थ आपण करावा, आपल्या आनंदामध्ये आपण भजन करावं, आपल्या आनंदामध्ये आपण चिंतन करावं. त्याला सेवेकरिता निवडलेला अभंग तुकोबारायांचा आहे आणि आजच्या अभंगामध्ये तुकोबाराय उपदेश करत आहेत. काय उपदेश करताय गड्या? आता तरी पुढे हाचे उपदेश, नका करू नाश आयुष्याचा. ए बाबा, आतापर्यंत देवाची भक्ती केली नसेल तर आता कर. आतापर्यंत देवाचं पूजन केलं नसेल तर इथून पुढं कर. आतापर्यंत पवित्र तुळशीची माळ गळ्यात घातली नसेल तर इथून पुढं आता तू पवित्र तुळशीची माळ गळ्यात घाल. महाराज, आतापर्यंत देवाचं भजन केलं नाही, देवाचं पूजन केलं नाही, साधूचं पूजन केलं नाही, काही केलं नाही हो. पण आता भजन करण्याची मला इच्छा झाली, आता जर मी भजन केलं तर चालेल का? बऱ्याच लोकांना प्रश्न असतंय का नाही, असतंय का नाही की आतापर्यंत देवदेवच कधी केला नाही, आतापर्यंत माळ घातली नाही, आतापर्यंत परमार्थ केला नाही, आतापर्यंत रामकृष्ण हरिनामाचा जप मी केला नाही, आतापर्यंत विटेवरच्या मालकाचं भजन मी केलं नाही, आतापर्यंत दत्तात्रय भगवंताचं भजन मी केलं नाही, आतापर्यंत खंडेरायाचं भजन मी केलं नाही, पण आता इथून पुढे मला भजनाचं ज्ञान झालंय. आता जर मी भजन केलं तर चालतंय का? पण ऐका, इथून माग कधीच भजन केलं नाही, इथून माग कधीच माळ घातली नाही, पापच करत आलो आतापर्यंत, इथून पुढं भजन केलं तर चालतंय का? तुकोबाराय म्हटलं मग आतापर्यंत झालंय ते सगळं सोडून द्या, मागे गेले ते पाहू नका, आणि पुढे हा पुढे जामीन आहे तुका. तुकोबाराय म्हणले आतापर्यंत काय झालंय सगळं सोडून द्या. आता जर इथून पुढे कोण जर भजन करण्याच्या तयारीत जर लागत असेल तर पुढे जामीन आहे तुका. तुकोबाराय असं खंबीरपणे आडवे येते आणि डायरेक्ट जो बी परमार्थ करायला सक्षम असेल त्याच्यावरती तुकोबाराय कृपा करण्याकरता समर्थ आहेत. विठ्ठला विठ्ठला.